उचलणार आहे आले आले.
चल लवकर.
मला येतंय का यायला? चल लवकर म्हणताय.
चल ग.
अयो ए बाया.
ए पोळल खाली तिला.
अगं मुंडका मुंडका ही होईल तुझं सर.
कसली?
अयो पापा, हे काय असं खाली आपटतात मला. धर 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 लवकर धर.
मागं सर.
अशी बसली की वाटतंय उभंच राहते.
I I, लई पोळते गे खरंच.
चल माग, चल माग.
अयो.
चल माग.
लई पोळतंय. हा बाय बाया, उचलायला तर पाहिजे की स्वतःच स्वतःला. नाही बाय होत मला. इकडं फिरवा असं. थोडं पाणी टाकलंय आणि मी करते आता ह्याचा ताक करून घेते बघा आता. इकडं माहीचं चाललंय दही घ्यायचं आणि इथं आमचा सकाळचा आहे भात थोडासा शिल्लक. मी वो भात घेती. आणि इथं आत्ता केलेली चटणी. धर, तुला देऊ दरी असं. लाईट गेली काय? कसं काय गेली?
बस.
इथं माहीला, इथं मला. आज शिट्ट्या मारतोय शिट्ट्या बघा, आज शिट्ट्या मारतोय कुकर. तयारी चालली माझी. इथं लसूण कोथिंबीर निवडून ठेवते. कढीपत्ता घेतला, इकडं सामान घेतलंय.
1 2.
ही माझी लग्नातली पातील आहेत बघा. लग्नातली पातील आहेत
3.
लग्नातली. आणि ही माझ्या पप्पाने आणलेली पातील आहेत. हे बासकी एवढं एवढं बासकी माही.
एवढं असते काय? मकडेच निघेल ह्यातले.
माझ्या पप्पाने आणलेली पातीलं. एक वर्षी वाढदिवसाला माहीच्या मी स्वयंपाक केला होता लय मोठा. आणि ती कशाला आहे एवढं? ही बरं आहे एवढं.
ही पत्ते.
आणि स्वयंपाक केला होता मी आणि मला पातेलीच नव्हती अहो भाजीला ह्याला. मी मागितली इथं पण मला कोणी पातेलच दिलं नाही. माहीच्या पप्पांना जाऊन ही पातेली आणली होती बघा त्यावेळेला स्वयंपाकाला.
ही हिथनं. हिथनं दिली ते.
नाही, सहा होती पातेली, सहा. काय ही एक आहे, एक ही एक आहे, ही तीन चार झाली. फ्रीजमध्ये एक आहे, पाच. आणि अजून एक आहे पातेलं, ती बारकं तो तिकडं आहे खाली. सहा पातेली आणली होती जाऊन. पाण्याचं मोठं पातेलं एवढी आणली होती. पातेल्यामध्ये मस्त पैकी. कुठं गेली? न उठले मी आताच आणि माही झाडून काढायला लागली आहे बाहेरचं. तर मी झोपले होते, कपाळाला टिकली नाही, काय नाही, येणी सुद्धा घातली नाही ज्यांच्या तशाच. हातात बांगडी नाही माझ्या, कारण हातात बांगड्या घातल्या की काय माहीत नाही तीच व्हायला लागलंय. तर आमच्या इकडे यायला लागलाय पाऊस बघा, तुम्हाला दाखवते कसला भारी आभाळ आले नुसतं. संध्याकाळी आता लय गरम होत असते डेंजर. लाईट तर आहे बघा, आणखीन गेली नाही लाईट. मीटर कुठे आहे का आपलं? हां, लाईट आहे आणखीन, लाईट काही गेली नाही. तर बघू शकताय तुम्ही आता बाहेर पाऊस कसा यायला लागलाय. माही दारात बसली अशी करून. भारी वातावरण झाले बघा. वाव, आबाळ बघा किती आले आबाळ. नाही, पाऊस खाली पडतोय की वर काय लावते, थांब. हा, हो का? काय पाऊस पडायला लागलाय, वाहून चाललं सगळं. आहे का नाही?
टिपका सुधीक पडा नाही थोडा.
आणि मग इथं आमच्या कोण बसले बघितलं का? हो का? <laughs> लय घाबरली ती, घाबरली ना रे. कोण बसले बघा आमच्या इथं, कोण बसले बघा.
कुठं आहे?
इथं आमचं माही बाळ बसले बघा. लय मला चिमकुर घेत होत, बोच करू बोच करू. माही बाळ बसलंय आमचं. गपकी लागलीच खूड करायला. बाहेर जाऊ नको, पाऊस आलाय आमच्या इथं जोरदार असा झटकेबाज मस्त.
आमच्या माहीला बी त्या नटीचं याड लागलंय, आहे का नाही? नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. तर बघा अंधार पडलाय आणि रात्रीच्या 10 10:30 वाजले असतील आणि पाणी आलं होतं आमच्याकडं. आणि माहीचा पप्पा आहे का नाही टाकी धुत होतं आणि एवढी टाकी घाण झालती वाऱ्यानं आणि ती सगळं धुळण बिळण आणि पाणी नसल्यामुळं आहे का नाही टाकी धुवायला सुद्धा पाणी नव्हतं, त्यामुळे ती टाकी तशीच राहिली होती. आणि पाण्यात कसं गाळ येतो ना जास्त, त्यामुळे ते टाकीत पण ती हे राहिले की सगळं खाली पुन्हा लय शेवाळा चढतोय टाकीला पण, म्हणून त्यांनी आता धुवून काढतात. तशी तर टाकी धुवून काढतात 15 दिवसातून महिन्यातून एकदा असं टाकी धुतलेलीच असते सारखी. पहिले मी धुवायची टाकी, पण आता मी त्या पाण्यामध्ये जास्त शिरत जातच नाही कसलीच, कारण की मला त्रास होतो आहे त्यामुळं. आणि कसं आहे, जेवढं शरीर नाजूक होईल ना, आपण जेवढं नाजूक कोणी ठेवून तेवढा त्रास होतोच होतो, हे तर मला माहिती आहे. तरी पण मी म्हणजे माझं जेवढं काम आहे तेवढं करतच राहते. जास्त त्याला म्हणजे असं दुखणं असलं काय असलं तर घेऊन बसत नाही कुठल्याच गोष्टीला, काम करतच राहते. पण पाणी एकतर 8-8 दिवसातून पाणी येतं आहे आणि टिपकासुद्धा असं वायाला जाऊ देऊ वाटत नाही. काही काही वेळेला म्हणजे किती पाणी असते मरणाचं, आणि उन्हाळ्यात पाण्याची इतकी पंचायत होती की लई की टाकी धुवायलासुद्धा पाणी नव्हतं, तर त्यांनी थोड्या पाण्यात टाकी धुतली होती. माही म्हणत होती पप्पा ही वरचं पण धुवून काढा, पण ती म्हणलं पाणीच नाही तर काय धुवून काढते, जर पाणी आलं तर राहिलं पाणी शिल्लक टाकी भरून वर सांडलं तर मग धुवायला येईन टाकी, म्हणून त्यांनी ती टाकी तशीच ठेवली. आणि संध्याकाळी ते आल्याच्यानंतर ती टाकी धुवून काढत होतं, कारण की संध्याकाळी कधी पण पाणी येतं आणि पुन्हा सकाळनं पण येतं लवकर पाणी, मग मोटर लावली की पुन्हा ती तकलीफ नको म्हणून टाकी धुवून काढत होतं ते. तर व्हिडिओ माझे बघत जावा, व्हिडिओला सपोर्ट करत जावा. तुम्ही जर व्हिडिओ बघितले, व्हिडिओंना सपोर्ट केला तर मला व्हिडिओ काढायला पण भारी वाटतं आणि मूड पण येतो आणखी नवीन नवीन व्हिडिओ काढायला हुरूप येतो माणसाला. व्हिडिओला व्ह्यूज नाही आला का नाही मग व्हिडिओला काढूच वाटत नाही व्हिडिओ. तर बघा अशी मस्त अशी टाकी धुतली. पहिले माहीला नव्हती ना त्यावेळेस माहीचा पप्पा टाकीमध्ये उतरवत होता आणि सगळी टाकी तिला घासून काढायला लावलं होतं. आता माही उतरतच नाही टाकीमध्ये, बारकी होती तेव्हा लगेच <laughs> बसायची त्याच्यात, आता नाही उतरत माही टाकीमध्ये. तर बघा मस्त अशी चकाचक माहीच्या पप्पांनी टाकी धुवून काढली आहे. आमचं काय काम हो, आमचं फक्त येऊन जाऊन काय काम आहे, पाणी आलं तर माही मोटर जोडती, मला तर काहीच येत नाही. नाही मोटर फक्त जोडून जागेवर जर ठेवली तर जोडून मी पाणी हे करत असते, टाकीत सोडत असते, पण मला येतच नाही ते, तर म्हणून मला माहीची मदत लागते. आणि आता माही सगळी मदत करते मला, मोटर आणायची जोडायची, मी फक्त पाईप जोडून देत असते जिथले तिथं, आणि पाणी भरायचं हे करायचं सगळं ते माहीच बघत असते मग पुन्हा. तर बघा सगळी घाण निघली टाकीतली, एवढी पण काही घाण नव्हती कारण धुत्यात सारखी टाकीला, त्यामुळं जास्त घाण होत नाही टाकी, कारण की हीच पाणी आम्हाला वरच्या टाकीत सोडावं लागतंय. तर बघा आता
टाकीला पण धुवा की.
टाकीला पाणी आहे का धुवायला? वर चढवलंय सगळं.
अरे लय का घाण होती ती कमी झाली सर.
तर अंधार बघा किती पडला इकडं. आणि माहीचं पप्पा टाकी धुत होतं दोघं जण, त्यामुळे माझं काहीच काम नव्हतं. मग मी आपली घरात निवांत झोपले होते, कारण की आबाळ आलं का नाही माझं सगळी पाठ पूर्ण मला बसायला सुद्धा येत नाही, एवढी पाठ दुखती माझी. त्यामुळे मग मी अशी लोळूनच असते सारखी, एक काम झालं की लोळायचं, एक काम झालं की लोळायचं. असं मला वाटते. मला आताच <laughs> मी वयस्कर झाल्यासारखं मलाच वाटायला लागले, कारण की काय करू, ती मागणं जातच नाही दुखणं. तर स्वयंपाकी करून निवांत बसले होते, भांडी तिकडं ठेवून सगळं इथं बाटल्या बिटल्या पाण्याच्या भरायच्या राहिल्या होत्या, सगळं मोकळं झालं होतं, काहीच पाणीच नव्हतं आम्हाला त्या दिवशी. तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.